आता सिंदूर दिखा. सिंदूर भरने के लिए जगह रखी है ना तूने. शर्फू क्यों लेके जाएगा? इधर दिखा तू. इधर ए छूटेगा पागल, लिपस्टिक है वो छूट जाएगी. शादी हो गई, शादी हो गई. ह्याला आहे ना गाणं सुचतायत, नुसती गाणं सुचतायत. आणि गाणं कोणतं सुचतंय माहितीये का? ग कोणीतरी येणार येणार ग पाहुणा घरी. आता याच्या घरी कोणता पाहुणा येणार आहे तेच माहिती नाही त्यांना, पण ठीक आहे, येणार आहे. चलो ते सांगा कुणाला कुणाला असं वाटतं की मंदारनी लग्न करून टाकावं आणि लवकर पाहुणा घरी यायला पाहिजे त्याच्या. मम्मीला हातभार काम करायला पाहिजे ना, मम्मीला हातभार. मम्मी ओरडत असते ना.
एवढाच नको.
नको, एवढाच नको. मस्त स्वराच्या आवडीचा मसाले भात बनवलाय आणि आम्ही दोघींनी जेवण पण केलेलं आहे, मस्त झालाय. इकडे मी येताना आणले ते ऑरेंज. स्वराला ऑरेंज खूप आवडतात, खूप आवडतात. पण काय झालं सांगू का तुम्हाला, त्याने ना परत एक ऑरेंज आहे ना, असं दिसताना ऑरेंज दिसतात छान, पण मध्ये ना खराब निघतात. मस्तपैकी घर आवरून झालेलं आहे, बेडशीट चेंज करून झालेली आहे, फरशी पुसून झालेली आहे आणि किचन पण आवरून झालेलं आहे. मस्तपैकी मसाले भात पण आमचा खाऊन झालेला आहे. आता म्हटलं स्वरा काय करायचं, मम्मी म्हणते एवढे लवकर तू घरी आली ना त्याच्यामुळे एवढं सगळं काम तू पटपट आवरलं, तुझ्यात एनर्जी आहे म्हणती, पण तू आहे ना टाइमपास करते, खूप लेझी आहे म्हणती, आली का तू मोबाईलवरती बसती स्वरा, अशी मला म्हणते बरं का. काय करणार आता, उद्या डब्याला काय करायचं तिचा तो एक प्रॉब्लेम असेल. आज तर मसाले डोसा बनवला होता रव्याचा, तिला आवडला. मला म्हणती घरी आल्यावरती तिला असं वाटलं घरी पण असेल बरं का, ती शाळेतून आल्यावरती, पण मी थोडंसंच असं हे थोड्याशाच क्वांटिटीमध्ये बनवला होता, तर तो नव्हता घरी आल्यावरती. मला फोन करून विचारते मम्मी डोसा नाही आहे का. आपली ऑफिसमध्ये अशीच मस्ती मजाक चालतच असतं, एन्जॉय करतो आम्ही मस्त, दिवस आपला भरून निघतो आणि एन्जॉय पण होती, हसत असतं. कंटाळा करून कामं केली की कंटाळा कंटाळा येतो. आणि मला तर कधी कधी एवढा कंटाळा येतो ना, काय होतं काय माहिती. परवा दिवशी आहे ना मला रात्रभर झोपच नाही, डोकं एवढं दुखत होतं, एवढं दुखत होतं. काल पण ऑफिसमध्ये तसंच झालं ना, आज पण तसंच झालं. अचानक थंडीमुळं डोकं दुखतं की काय होतं काय माहिती, एकदम असं, आणि एवढं ओव्हर डोकं दुखतं ना की विचारूच नका, जाम डोकं दुखतं. असं वाटतं की कुठं कुठं आदळून घ्यावं की काय त्या डोक्याला. चला तुम्ही एन्जॉय करा आमचे ब्लॉग, आणि ब्लॉग कसे वाटतात ते नक्की सांगा. जर काही चुकत असेल तर ते पण सांगा. Thank you so much for watching.